पत्रकार संघाच्या मंगळवेढा तालुकाध्यक्षपदी साप्ताहिक नवयुग टाइम्सचे संस्थापक संपादक माझे मित्र प्रमोद बिनवडे, त्याचबरोबर या मराठी पत्रकार संघाच्या मंगळवेढा शहराध्यक्षपदी साप्ताहिक मंगळवेढा दिशाचे संस्थापक संपादक आमचे मित्र महादेवजी धोत्रे, ॲडव्होकेट महादेवजी धोत्रे यांची निवड झाली. त्याबद्दल आपण सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये या ठिकाणी माजी चेअरमन सोसायटीचे, माध्यमिक सोसायटीचे चेअरमन आदरणीय राजेंद्र माळी सर, त्याचबरोबर दुसरे माळी सर आबासाहेब कारंडे, विठ्ठल बिले, त्याचबरोबर शिखरे सर, आमचे मित्र संतोषजी ढावरे आणि जे या ठिकाणी बोलणं आणि सर्व छायाचित्र कॅमेऱ्यामध्ये टिपताय असे आमचे सन्माननीय प्राचार्य गुरुवर्य नीलकंठराव कुंभार सर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज एक चांगला योग माळी सरांनी या ठिकाणी आणला.
हॅलो.
खरं तर निवड झाल्या झाल्या या ठिकाणी माळी सर म्हणा किंवा माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं या दोघांचा सोशल मीडियाच्या माध्यमाच्या द्वारे आम्ही त्यांचं अभिनंदन या अगोदरच केलेलं होतं.
बरं, चालेल चालेल. हो हो हो.
खरं तर आपल्या जवळच्या किंवा एखाद्या घरोबातल्या माणसाचं अभिनंदन करण्यापेक्षा त्यांच्या कार्याच्या प्रेमातच आम्ही सदैव आहोत, कारण त्यांनी जे प्रामाणिकपणानं आतापर्यंत जे कार्य करत आलेले आहे, किंबहुना मी पत्रकार क्षेत्राच्या दृष्टीने बोलतोय मी, कारण पत्रकारितेचे व्रत किंवा वसा हे प्रामाणिकपणे पेलले जावं अशा मताचा मी आहे. आणि या कारणानं त्या माझ्या विचाराला थोडीशी नकळत नाळ यांच्या कार्याशी जुळती आहे, म्हणून मी दोन मिनिटं या ठिकाणी बोलतो आहे. कारण हे जे व्रत घेतलेलं आहे, हे वसा घेतलेला आहे, तो अत्यंत जबाबदारीनं ते आतापर्यंत पेलत आलेले आहे. सर्वसमावेशक अशी पत्रकारिता करत करत जे चांगलं आहे, जे समाजाचे उपयोगी आहे, ते इतरांना दाखवण्याचं दिशादर्शक काम हे या ठिकाणी साप्ताहिक दिशा आणि या ठिकाणी रणयुग टाइम्स हे करत आलेलं आहे आणि सर्वांना या ठिकाणी बरोबरीने घेऊन ते काम सध्या करत आहे. मध्ये मध्ये आमची दोघांची फार वेळा चर्चा अशी होते की सगळ्या क्षेत्रासाठी तुम्ही न्याय देत राहावा अशी माझी अपेक्षा आहे. बऱ्याच वेळा असा म्हणतो आहे, मग शैक्षणिक क्षेत्र सुद्धा त्याच्या पाठीमागे राहू नये. परंतु गेल्या जवळजवळ सात आठ वर्षामध्ये रणयुग टाइम्स किंवा मंगळवेढा दिशानं हे काम अगदी लिलया पेललेलं आहे आणि शैक्षणिक व्यासपीठ सुद्धा त्याने आपल्या वृत्तपत्रामध्ये हे कव्हर केलेलं आहे. कारण मी बघतोय की आमच्या शाळेचा रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव झाला त्यावेळेला दिशा असू द्या किंवा रणयुग टाइम्स असू द्या, या सर्वांनी म्हणजे दोघांनीही सुद्धा हे काम आमच्या सुवर्ण महोत्सव शाळेचं, संस्थेचं फार चांगल्या पद्धतीने बातम्या त्यांनी कव्हर केलेल्या होत्या. इतरही साप्ताहिक किंवा इतरही दैनिक आहेत त्यांच्यासोबतच एक चांगली धाव घेण्याची धडपड या साप्ताहिकामध्ये राहिलेली आहे. पुढे ही दिशा तशीच चालू राहावी आणि पुढच्या कार्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि थोडंसं पत्रकार संघाच्या विषयी एक दोन मिनिटं फक्त मी सांगतो की सर्वांना मिळून मिसळून काम करून घ्या आणि माझ्या परीनं मी जे काही करता माझ्या परीने जे काही करता येईल त्याचं सहाय्य मी तुम्हाला करेन, आर्थिक सोडून बाकी सगळं, कारण तुम्ही एका वेगळ्या पत्रकार संघामध्ये अगोदर होता, पण आता एका प्रदेशाच्या राज्याच्या पत्रकार संघामध्ये आपण गेलेला आहात. कारण आता ही तालुका पातळी आपली राहिलेली नाही. आता आपण तालुक्याच्या नव्हे, जिल्ह्याच्या नव्हे, जिल्ह्याच्या बाहेर म्हणजे राज्याच्या प्रदेशाच्या लेवलला आपण गेलेला आहात. आणि तुमचं ते किरण जोशीचं नाव त्यांनी सुचवलं, निवडलं, ही तुमची निवड रास्त हो आणि तुमचं कार्य त्या मंगळवेढा तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला दिसून यावं आणि मंगळवेढा तालुका एक वेगळा हा पत्रकार संघाच्या दृष्टीनं एक वेगळा दिसावा सगळ्यांना, अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. तुम्हाला पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि या सत्काराचा स्वीकार केला त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाला लेख तयार झाला.